नमस्कार, मी किशा मामा घेऊन येत आहोत स्वामी भक्तीवरती एक छोटंसं चित्रण. हबप ढवळे महाराज यांच्या अनुभवात घडलेली ही सत्य घटना आहे. त्यांचे अनुभव आणि स्वामी भक्ती आजही आम्हाला ऊर्जा देते. आज स्वामी भक्ती आणि मनोरंजन एकत्रितपणे घेऊन येत आहोत. जर कोणाच्या यामध्ये भावना दुखावल्या असेल तर क्षमस्व, आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.
देवा.
काय झालं किशा, इथं कस काय? हम्म इथं कस काय? ए, काय झालं? लय उदास आहे.
अरे दवाखान्यात गेलो होतो डॉक्टरकडं, पोट दुखत होतं भरपूर, चालता पण येत नव्हतं.
हम्म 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 हम्म
डॉक्टरकडे गेलो, डॉक्टरनी तपासणी केली, मला म्हणले तुम्हाला किडनीचा प्रॉब्लेम आहे, दोन्ही किडन्या खराब झाल्यात माझ्या.
हम्म
मी दारू पित नाही, मी कोणतं व्यसन करत नाही.
दुसरा नाद असेल.
दुसरा नाद कोणता आहे रे दादा?
मग
दोन्ही किडन्या खराब झाल्यात म्हणले तू थोड्या दिवसाचा पाहुणा आहे.
चांगली गोष्ट आहे ना मग.
अरे मरून जाईन मी थोड्या दिवसांनी, ऑपरेशनला दहा पंधरा लाख रुपये खर्च आहे, कुठून आणणार मी एवढे पैसे?
आपण हम्म हे ऑपरेशन नको करू. मोकार पैसे गेले न उपयोग नाही झाला तर काय करतो?
हा ना, ते ते डॉक्टर म्हणले किडन्या खराब आहे तर तुमच्या, तेच म्हणले एखादी किडनी एकूण ऑपरेशन केलं असतं, पण त्या किडन्या खराब निघल्यात माझ्या.
हम्म नाही, दवाखान्यात खर्च न- नको करू तू, दवाखान्यात काय जाऊ नको.
दवाखान्यात गेल्याशिवाय कसं ऑपरेशन होणार आहे? मनानेच मीच करू का ऑपरेशन असं फाडून बिडून?
तसं नाही, जे होईन ते होईन, जे होईन ते होईन.
त्रास लय होतोय. जे होईन ते होईन, तू त्याच्यावरच टापलाय, ह्यो कधी खपतोय?
लग्न झालं ना तुझं?
माझं लग्न झालं मग त्याला काय करणार आहे मी?
मग मग आता काय जगून काय उपयोग आहे का तुला?
जगाला वजच आहे बघ.
मग
अरे असा उपाशी माणूस दिसला ना माझ्या काळजाला वेदना होत्यात. मी माझं जेवण मी त्यांना देतोय, तहानलेल्याला पाणी देतोय.
मला कधी वडापाव नाही चारला,
अरे वडापाव खाऊन मरशील ना रे, आता किती वडापाव खाणार आहे?
त्यामुळे चारला नाही.
वडापाव खायला गेला ना ते बनवणारा म्हणतोय अरे ह्या बाबाला आणत नका जाऊ, कागद सुद्धा खातोय तू त्याच्यातला.
हम्म
हम्म.
हसू नको, बुक्की टाकणी तर माझा सिरियस विषय आहे, मस्करी नाही करत आहे मी. डॉक्टरनी हे बघितलं का कसं?
ती ढेरी.
अरे किडनी ते या जड झालेत, ऑपरेशन करा म्हणले ते डॉक्टर.
हा
आता कसं करा?
सूज आली का ही?
हा किडनीला सूज आली थोडी, इकडून थोडी आली आणि इकडून थोडी आली.
हम्म
लय त्रास होतोय मला.
अवघड आहे का आता? कसं करायचं मग आता?
कसं करावं आता, सगळा विश्वास त्याच्यावरच आहे आणि खिशात रुपया नाही रे माझ्या, रुपया नाही.
हम्म
हजारची एकच नोट आहे, ती पण बंद केली.
बंद आहे आता. अरे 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 अरे, लय अवघड आहे.
अरे काय झालंय?
नमस्कार. काय कुठून आला दुखावर मी टपकायला?
काय दुखतंय?
तुला तर बरं वाटन काय दुखत आहे, लगेच गपकीने खपाकला पाहिजे माणूस. अरे हे बघ किडनीला सूज आली हो.
आज तुझी चरबी आहे ती किडनी आहे काय?
ते एक लय प्रॉब्लेम झालाय बाबा, काय लय अवघड झालंय. इकडं खाऊन खाऊन हे माणसं बघितलं ना, दहा टाइम खाते असे लुकडे बॉम्बेला इथं, आणि इकडे दहा दिवस उपाशी असलं ना तर खाऊन खाऊन माजला म्हणते.
आते आते
असे कामच माझं तसं झालंय. आ
पोटाच्या वर बांधल्यावर तसंच असतंय.
मग काय फुकटचं खाल्लं.
अरे मस्करी नाही, डॉक्टर डॉक्टरकडे गेलो होतो.
फुकटच फुकटच.
हम्म
डॉक्टर काय म्हणले, थोड्या दिवसाचा पाहुणा नाही तर चौदा लाख रुपये खर्च करून ऑपरेशन करावं लागेल.
थोड्या दिवसाचा पाहुणा येऊ.
असं दुखतंय काय सांगू तुला.
किती दिवसाचं पाहून?
काय नाही, थोड्या दिवसाचा आहे, थोड्या दिवसाचा आहे.
चौदा लाख रुपयाचा ऑपरेशन आहे. अरे काय थोड्या दिवसाचं मग काय लगेच गाच निघाले का काय रे तुम्ही?
अरे काय नाही, आम्ही चाललोय अक्कलकोटला.
अक्कलकोटला निघाले?
हा,
कोण कोण चाललंय बरं?
घरचे आहे सगळे.
जागा आहे का गाडी दोन सीटाला?
कुणाला यायचं?
येतो की मी पण,
तो ना अजून.
ह्याला पण घेऊ सोबत.
मला
हा दलिंद्र कुठे हिंडाय इकडं कुत्रे मारलं
बर बर चालतंय.
चाल,
तिकडं
जागा फिगा आहे, पैसे फिसे तुम्ही तुमचं घ्यायचं, ते खर्च फिर्च तुमचं तुम्ही.
पैसे नका गाडीत गाडीत बसायला तर देशील का नाही?
हा, गाडीत जागा आहे तुम्हाला.
पैसे नाही घेणार तर गाडीचे गाडी.
हा नाही, पैसे नाही घेत, तसंच चाल.
हा मग तिकडं काय मी घेईन दहा वीस रुपयाचे पेढे घेईन स्वामीला, तेवढीच माझी भोळे भक्ती.
हा मग हम्म. हा,
हम्म अरे कशाची फुकटची सवय लागा, चौदा लाख रुपये मला ऑपरेशनला खर्च येला का?
फुकटची सवय. मग हा ते आहेच.
तरी शीट फुकटच बघतोय हा तो.
मग देवाला जायचंय, कसा
अरे असू दे केला का?
देवाला फुकटचा चाललाय देवाला.
पावन व्हायचा, कसा पावन व्हायचा.
अरे घ्यायला का समजून, उद्या माझ्याकडे लय पैसे येते, मी तुम्हाला देईन, मी तुम्हाला आकलून नाही देणार.
काय पैसे येत तवा बघता येईल, पण तू आता देवाला फुकटचा चाललाय.
अरे नुसतं बसून जाऊ दे की तुला देईन की का काय ना काय.
हा.
ऐक ना, तो यावर तर मी जाऊ काय सांग, तू काय आलो तू तो यावर मग काय
हा बरं झालं आताच म्हणला, लग्नाच्या टायमाला नाही म्हणला तुझ्यावरच मी जाऊ का, मग तिकडे लग्न करून तू गेला असता.
हे असलं असतं दलिंद्र मित्र आहेत ना, ते पाळावंच नाही. लोकांच्या बायकांना पाणी तापून देत रे. असं मुळ्या घेऊन चालला होता सरपणाच्या, म्हणलं कुठं चालला, नाही म्हणलं घरी जायचे, आणि शेजारच्या बाईच्या घरी टाकले.
हो.
मग आता म्हणली म्हणल्यावर टाकावं
आंघोळ करा ना ती बाई चार दिवस म्हणून आहे ना पाणी तापवा.
मग त्याच्यामुळे एखाद्या चांगलं होत असेल तर मदत केलेली काय वाईट आहे.
मग
आप मरणाचा हाणलाय ते आहे का नाही?
काय
अरे ह्याने ज्याला ज्या बायाला पाण्याला राखलं दिले आणून तापवायला, त्याच्या नवऱ्याने ना लय हाणले तिला.
तिला हाणली ना
मग त्याची बायको होती ना त्याने हा
आपण तू कशाला जायचं तिथं पाणी तापून द्यायला?
आता ते आंघोळच करा ना त्याच्याशिवाय म्हणलं.
आ ह्याच्याशिवाय आंघोळच करणार बाय
मग
हा,
सगळ्या पारुशात. असा काय त्याच्या घरापासून आलो ना, सगळ्या ह्याच्याकडे बघत असते.
कधी पाणी तापून देतोय.
हा ना, जाऊ ह्याला पण घेऊन मग. फक्त माझ्याकडून पैसे नको घेऊ एवढे. मला आज अडचण आहे, मी तुला आहे ना पैसे देणार, फुल नाही फुलाची पाकळी देणार, दहा हजार रुपये मी तुला आहे ना माझ्याकडे पैसे आले ना देऊन टाकेन.
पैसे आल्यावर ना.
हा दोन
बर,
पैसे येते
चार दोन चार वर्षात येते ना.
पैसे येते.
हा मग
हा पण आता मला येऊ दे. हम्म हम्म तू पण घे दोन चाड्या तुझ्या, जाऊ आपण जाऊन
चालतंय ना.
काय दोन चार काय
दोन चाड्या घे म्हणलं. तिथं गेल्या आंघोळ पिंघोळ करशील ना.
हा दोन चार द्या म्हण ना.
हा महिना झाला त्याने आंघोळ केली नाही.
हो,
हा, लोकांच्याच बायाला आंघोळ घालतो. बुकीत टाकीन ते आवर जा, कपडे घाल.
अरे लग्न नाही झालं माझं, कोणत्या बायकाला अंघोळ घालीन मी?
आज जा ना, मला नाही माहिती, तू पहिल्यांदा कपडे घे, आपल्याला जायचंय. माझ्याकडे काय कपडे नाही तर मी असं फाटकाय
मग आता माझे हंड्रेड देऊ का तुला?
नाही रे बाबा, नको दे. मी आपला येईन माझा आशा. बोला अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की चला अक्कलकोटला.
कोटी ब्रह्मांड नायकम राजराज जय. चला
अरे जमाने लाखांनो दुखत आहे का माझं?
इकडे तूच वाकवतो इकडे तिकडे असं असं
चला जा तिकडं, मी माझा येईन एकटा.
काय लागा चांगलं तर
आयला का माझं दुखत आहे का? मी तुम्हाला म्हणतोय चला, तर तुम्ही मला आहे ना मी चलून पण देत नाही.
तू असं असं डुलतोय डुलतोय
तुमचं मुळ्यात उठले का किडनी फेल झाले?
दुखत आहे माझं, किडण्या फेल झाल्यात का माझ्या, दुखत आहे माझ.
डेरीने मी आधी वाटली.
अरे देवा, काय असं मी पाप केलं होतं, इतकी मोठी शिक्षा तुम्हाला दिलीस आज.
देवा, अरे भुकेलेलं अन्न दिलं मी, माझ्या पोटाचा विचार नाही केला. आजही एखादं जनावर जरी उपाशी असलं ना तरी माझ्या पोटात आग पडते रे देवा. त्याला दिल्याशिवाय माझ्या मनाला चैन लागत नाही. आणि आज देवा असं काय मी वाईट केलं होतं कोणाचं असेल माझं पूर्वजन्मीचं काही पाप, पण त्याची शिक्षा मला आज देऊ नको रे. माझ्याकडून अजून जनकल्याण होऊ दे. हे बघ, तू सत्वाचा असशील ना तर मला बरं कर. इतकी ऐकत नाहीये माझ्याकडं की मी माझं ऑपरेशन करू शकेल आता. तूच सत्वाचा आहे, तू सगळं आता माझं पाप पदरात घे आणि मला नवजीवन दे. तू जर मला नवजीवन दिलं ना, दर महिन्याला मी तुझ्या पायाशी येईन, तुझ्या दर्शनाला येईन आणि हे जनकल्याण असंच चालू ठेवन. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी.